नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास कुकरमध्ये व्हेज पोपटी करून दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीत. आपल्याला भांबोर्डीचा पाला नाही मिळाला तर आपण मक्याची जी पानं असतात ती घेऊन आपण ही व्हेज पोपटी करूया. चिकन पोपटी माझ्या गेल्या वर्षीच्या चॅनलवर आहे, ती आपण बघू शकता. आता आपल्याला हे मका, रताळी आणि हे करांदे आहेत, त्याला मीठ मसाला वगैरे लावून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण आधी मीठ मसाला एकत्र करून घेऊया. हे बघा, प्रथम आपण ह्या पातेल्यामध्ये बटर घालून घेऊया. मी थोडासा बटर घेतलेला आहे. हे बघा, आता आपल्याला मक्याला ना असं बटर, मसाला, हळद, मीठ आणि हिंग लावलं ना छान लागतं. आलं लसूण पेस्ट वगैरे. हे बघा, ही छोटी वाटी आलं लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीपत्ता ही खायलाच हवी सर्वांनी, त्याच्यामुळे ही बघा मी कायम ही पेस्टमध्ये कढीपत्ता असते माझी. आणि थोडंसं ह्याला लागेल एवढं, जास्त खारट करायचं नाही, कमी असं मीठ असेल तरच चांगलं लागतं. आता हे सर्व आता आपण असं एकजीव करून घेऊया. हे बघा, आता हे मी सर्व एकजीव केलं आहे. आपण आहे ना ह्या मक्याला, रताळ्यांना सर्व असं लावून घ्यायचं, छान लागतात. बटर लावल्यामुळे मक्याला पण छान अशी टेस्ट येते. नक्की अशा प्रकारे घरातल्या घरात तुम्ही मुलांना व्हेज पोपटी करून देऊ शकता. बाहेर जाण्यापेक्षा असं घरातल्या घरात मुलं आवडीने खातात. चिकन पोपटी पण करतात. गेल्या वर्षीच्या माझ्या चॅनलवर चिकन पोपटी पण आहे. आता मी आपणास सर्वांना खाण्यासारखं व्हेज पोपटी करून दाखवते. ह्यामध्ये आता मी फक्त हे त्या तीन प्रकारच्या शेंगा घेतल्या आहेत, रताळी घेतली आहे, करांदे घेतले आहेत, मके घेतले आहेत. तुम्ही वांगी घेऊ शकता, बटाटी घेऊ शकता, अजून प्रकारचे करांदे असतात ते घेऊ शकता, कंदमूळ. आता हे ह्याला लावून झालं मक्याला. आता आपण हे रताळ्यांना वगैरे पण असं थोडंसं थोडंसं असं लावून घ्यायचं. आता हे मी बघा अशा प्रकारे सर्व लावून घेते बाकीच्या सर्वांना. आणि हा आहे करांदा. करांद्याची भाजी पण छान होते, मी वापरते, करते. माझ्याकडे आता थोडे आहेत, मी पुढे पाठी भाजी करून दाखवेन तुम्हाला. आता मी हे सर्वाला लावून घेते.
हे बघा, मी सर्व मसाले लावून घेतले. मी मक्का, रताळी, करांदे वगैरे पण सर्व धुतलेले. ह्या शेंगा पण मी दोन पाण्यात स्वच्छ धुतलेले, कारण वर अशी पावडरसारखं असतं ना, त्याच्यामुळे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग आपण ते वापरायला घ्यायचे. एक दोन पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण कुकरमध्ये ह्या करायला घेऊया. हे बघा, ही मक्याची पानं पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ही पहिली खाली अशी पानं लावून घ्यायची. आपल्याला काय भांबुर्डीचा पाला वगैरे मिळत नाही. आता मैदानं पण इथे कुठे राहिली आहेत. हां, सगळं आपलं कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे, त्यामुळे असं काय आम्हाला इथे मिळत नाही. ते रायगड, अलिबाग, गाव साईड असंच ठिकाणी भांबुर्डीचा पाला मिळतो. आता हे मी सर्व असं थोडंसं लावून घेतलं. आता ह्याच्यावरती आपल्याला पहिले मके लावून घ्यायचे, कारण मक्याला वेळ लागतो ना. आता आपण असे मके लावून घेऊया. हे बघा, आता अशा प्रकारे मी हे मके लावून घेते. हे बघा, आता मी मके लावून घेतले सर्व. त्यानंतर हे बघा, हे मोठे वालाचे हे असतात, छान होते याची भाजी पण. आणि तुम्हाला जर मिळाले, हे बघा कलर हा असा वेगळा असतो, मिळाले तर तुम्ही हे घेऊ शकता. आणि हे आपले छोटे वाल, याला भरणेसुद्धा म्हणतात. आणि या आपल्या तुरीच्या शेंगा. आता आपल्याला ह्यावरती रताळी लावून घेऊया आणि करांदे लावून घेऊया. हे बघा, हे मी दोनच मके घेतलेले आहेत आणि दोन रताळी, दोन करांदे. दिसताना जास्त दिसतं पण मी दोन दोनच घेतलेले आहेत. आता हे आपण यामध्ये सर्व रताळी ही अशी लावून घेऊया. हे दोन करांदे छान लागतात. आता आपण ह्यावरती ना थोडासा ओवा वगैरे टाकून घेऊया, छान चव येते. हे मी ओवा आणि थोडंसं त्यामध्ये जिरं मिक्स केलेलं आहे आणि अगदी नावाला थोडंसं मीठ, जास्त मीठ नाही घालायचं, खारट जास्त खायचे नाही. आपण नुसते जरासं मीठ घालून उकडले तरी बघा शेंगा किती छान लागतात. आता ह्यावरती आपल्याला जेवढे राहतील तेवढे घालायचे, नाही राहिले तर नाही घालायचे, थोडेसेच घालायचे. मग तुरीच्या शेंगा जरा छान लागतात, त्या जरा जास्त घालायच्या. तुम्ही नॉनव्हेज करता, चिकन पोपटी वगैरे, त्यामध्ये अंडी वगैरे पण वापरली जातात. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आहे गेल्या वर्षीच्या. आता मी ही व्हेज दाखवते. तर ह्यावरती आपल्याला पुन्हा थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा आणि हे जिरं, छान सुगंध येतो त्याला. आणि अगदी थोडंसं असं मीठ.
त्यानंतर आपल्याला ही अशी मक्याची पानं लावून घ्यायची. आता हे मी छोट्या कुकरमध्ये करते, जास्त दाणं खाणारी असली तर मोठ्या कुकरमध्ये करायचं. अशा प्रकारे आपण हे सर्व, आणि हे काय हे वाफेने ना नंतर आळलं जातं. आणि आता हे मी 4 शिट्यामध्येच करून घेणार आहे. 4 शिट्यामध्ये छान होऊन जातं. आणि आपण हे स्वच्छ धुतलेलं आहे ना, त्याला मग थोडं थोडं पाणी असतं ह्या मक्याच्या पानांना, भाजीला, त्यामुळे स्वच्छ धुतल्यामुळे आपल्याला ते थोडंसं थोडं थोडं ह्याला पाणी असतं. हे बघा, आता हे अशा प्रकारे जेवढी बसली तेवढी मी पानं लावून घेतली. आणि आता आपण हे बघा कुकर लावून घेऊया. हे बघा, कुकर लावून घेऊन आपण आता ही गॅसवरती ठेवूया 4 शिट्ट्या काढण्यासाठी. हे बघा, आता आपण गॅसवरती ठेवलं आहे. आता ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया आणि मग बघूया. हे बघा, कुकर आताच आपण 2 मिनिटापूर्वी खाली घेतला आहे, गरम आहे, बघूया. हे बघा, 4 शिट्ट्या करून घेतल्या. आता आपण ही वरची पानं काढून घ्यायची. मस्त होतं. आणि ओवा घातल्यामुळे सुगंध बघा काय भारी आलाय. आता हे मी काढून घेते. हे बघा, असं आपण काढूया सर्व. मी आता हे काढते, जरा गरम गरम आहे. हे बघा, मस्त झालं खाली मका पण. हे बघा, 4 शिट्ट्यामध्ये असं होतं. आता हे बघा, तुम्हाला दाखवते. रताळी बिताळी बघा व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. हे बघा, गरम आहे. हे बघा, ही बघा रताळी पण अशी छान शिजली गेली आहे. मका छान शिजला असणार. हे बघा, करांदा पण बघा, हे बघा करांदा पण छान शिजला गेला आहे. आपले दाणे तर शिजलेच जाणार. हे बघा, हे मोठे दाणे बघा, हे अशा प्रकारे हे बघा असे मोठे दाणे पण असे अशा प्रकारे छान लागतं. नक्की तुम्ही तुमच्या मुलांना असं करून द्या. व्हेज पोपटी, चिकन पोपटी काय असेल ते, जे लोक व्हेज खातात ते लोक पनीर घालून पण पोपटीही करतात. तर अशा प्रकारे केलं तरी चालेल. वांगा, बटाटा तुम्हाला काय कंदमुळे घालायचे असेल तर अशा प्रकारे हे बटर वगैरे लावून छान असं, हे बघा मका पण छान आपला, हे बघा मका पण छान शिजला गेला आहे. हे बघा असं मका हा असा व्यवस्थित भाजला गेला ना की छान लागतो. हा अशा हे बघा अशा तऱ्हेने आपण आपल्या मुलांना व्हेज पोपटी करून द्या, खूप छान लागतं. मस्त असं मीठ बीट व्यवस्थित लागलं गेलेलं आहे, एकदम छान झाली आहे. मी आता दाणे खाऊन बघितले, खूप छान होते, नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशी आपली घरगुती पद्धतीने कुकरमध्ये मस्त अशी व्हेज पोपटी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.